नमस्कार, साखरकर स्वीट किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या सोपे महाराष्ट्रीयन पद्धतीचे Ukhadi che Modak कळ्या न पाडता कसे बनवायचे हे बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे मोदकासाठी. त्यासाठी एक गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये एक ग्लास एवढं पाणी घालून चिमूटभर मीठ घालायचं आहे, चमचाभर एवढं तूप घालायचं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, पाणी मस्त असं उकळलेलं आहे. आता या यामध्ये मी त्याच ग्लासाने एक ग्लास एवढं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पूर्णतः पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला पीठ हे. आता हे पीठ आपल्याला झाकून वाफेवरती ठेवून द्यायचं आहे. गॅस बंद ठेवायचा आहे. आता हे आपण एका बाजूला ठेवूया, तोपर्यंत सारण बनवून घेऊया. मोदकाच्या सारणासाठी इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. थोडंसं तूप घेतलं घातलेलं आहे आणि त्यामध्ये दोन वाट्या एवढं ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. ते या तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. एक मिनिटभर एवढं असं परतायचं आहे. जेवढं मी खोबरं घेतलेलं आहे त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर अर्धा वाटी एवढा मी आता ह्या गूळ किसून घेतलेला आहे. तो छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस थोडा फास्ट आणि स्लो करत आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवरती हे मिश्रण बनवायचं नाही आहे. आता यामध्ये मी चमचाभर एवढी साखर घालून घेणार आहे. परत एकदा हे मिश्रण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. Ukhadi che Modak बनवायचे असतील तर आपल्याला मोदकाला व्यवस्थित कळ्या पाडता येत नाहीत, पण आज मी तुम्हाला कळ्या न पाडतासुद्धा Modak कसे छान असे बनवायचे हे दाखवणार आहे. गूळ आणि साखर मस्त अशी खोबऱ्यामध्ये मिक्स झालेली आहे. चमचाभर एवढी आता वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि परत एकदा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं सुकंच असं वा हे सारण झालं पाहिजे. ओलं जर राहिलं तर Modak आपण बनवताना मोदकाला पाणी सुटतं. मोदकाचं सारण रेडी झालेलं आहे. मोदकाच्या कवरसाठी जे बनवलेलं पीठ होतं ते आता थोडं थंड झालेलं आहे. तर एका वाटीला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं गरम असतानाच हे पीठ आपल्याला मस्त असं एकजीव असं करून घ्यायचं आहे. छान असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ गरम असल्यामुळे हाताने आपल्याला ते मळता येत नाही. तर थोडंसं असं गुणगुणीत झाल्यावर हे बघा, आता हे आता हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. थोडंसं हवं तर हाताला तुपाचं तूप लावायचं आहे आणि छान असं हे पीठ मस्त असं मळून घ्यायचं आहे. एकदम मऊसर असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आता हे पीठसुद्धा आपलं मळून तयार झालेलं आहे.
आता हे बघा, आपलं पीठसुद्धा तयार आहे आणि मोदकाचं सारणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आता आपण Modak वळायला घेणार आहोत. हे बघा, इथे मी देवाला जे नैवेद्य दाखवतात एक भांडं मिळतं मार्केटमध्ये, ते भांडं आणायचं आहे. त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि पिठाचा गोळा त्यामध्ये घेऊन पूर्णतः मस्त असा गोलसर असा प्रेस करून घ्यायचा आहे. हे बघा, हवं तर तुम्ही तुपाचा हातसुद्धा लावू शकता किंवा थोडंसं पाणी घेऊन अशा प्रकारे गोल अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. ज्या कोणाला मोदकाला कळ्या पाडता येत नसतील त्यांच्यासाठी ही रेसिपी परफेक्ट अशी आहे. तर हे बघा, मस्त अशी आता ही आपली मोदकासाठी वाटी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त अशा कळ्या पडलेल्या आहेत. आता या पिठाच्या वाटीमध्ये जे आपण सारण बनवलेलं होतं ते जेवढं मावेल तेवढं सारण यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने आपल्याला हा Modak पूर्णतः बंद करून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी हा Modak आता वरच्या साईडने बंद करून घेणार आहे. खूपच झटपट आणि पटकन असे हे Modak बनतात. तर हे बघा, अशा प्रकारे आपला हा Modak आता तयार झालेला आहे. बघा किती मस्त सुंदर असा हा Modak तयार झालेला आहे. किती सुंदर अशा कळ्या पडलेल्या आहेत. आता अशाच प्रकारे बाकीचे मोदकसुद्धा मी करून घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही, मस्त असे कळ्या पडलेले Modak आपले आता हे तयार झालेले आहेत. ते आता आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी आता मी एक भांडं ठेवलेलं आहे गॅसवरती, त्यामध्ये आता हे आपल्याला पूर्णतः छान असे पंधरा ते वीस मिनिटांसाठी मंद गॅसवरती Modak छान असे वाफवून घ्यायचे आहेत. एकदा पाण्याला उकळी आली की मी त्यानंतर गॅस स्लो करायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं हे मंद गॅसवरती आपल्याला Modak वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, छान अशी वाफ सुटलेली आहे. वीस मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त असे Modak आपले वाफेवरती शिजलेले आहेत. अशा प्रकारे आपले मस्त असे Modak तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.